धुळवड साजरी करण्यासाठी बाहेर पडलेल्या तीन मित्रांपैकी एक मित्र बुडू लागल्याने त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या तीन मित्रांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. देहूरोड किन्नाईजवळ इंद्रायणी नदीवरील बोडकेवाडी बंधाऱ्यात ही दुर्घटना घडली. राज दिलीप अगमे वय 25 वर्ष, राहणार घरकुल चिखली, आकाश विठ्ठल गोरडे वय 24 वर्ष, राहणार घरकुल चिखली व गौतम कांबळे वय 24 वर्ष, लोकमान्य हॉस्पिटल अशी दुर्घटनेतील मृतांची नावे आहेत. देहूरोड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंद्रायणी नदीवरील बोडकेवाडी बंधाऱ्यात जल उपसा केंद्राजवळ 6 तरुण पोहण्यासाठी पाण्यात उतरले होते. त्यापैकी एक तरुण बुडत असताना त्याला वाचवायला त्याचे मित्र गेले. बुडणारा तरुण वाचला, मात्र त्याच्या तीन मित्रांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या टीमने इंद्रायणी नदीपात्रात शोधकार्य राबवून तिघांचे मृतदेह बाहेर काढले. वन्यजीव रक्षक मावळच्या टीममध्ये निलेश गराडे, भास्कर माळी मामा, विनय सावंत, गणेश गायकवाड, शुभम काकडे, रवी कोळी, गणेश सोंडेकर, विकास दोड्डी, प्रमोद जाधव यांचा समावेश होता. या दुर्घटनेची माहिती समजताच वन्यजीव रक्षक मावळ, NDRF, PMRDA, अग्निशमन दल यांची बचाव पथके घटनास्थळी रवाना झाली व त्यांनी शोध मोहीम राबवली. या प्रकरणी देहूरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून देहूरोड पोलीस पुढील तपास करीत आहेत.